ते मी सांगतो. ऍक्च्युअल डीपीआर जो असतो, डीपीआर मध्ये रस्त्याच्या हद्दी मोजत नसतात, लँड प्लॅन रेकॉर्ड जे असतं त्याच्यामध्ये रुंद्या असतात दिलेल्या. मग जो मूळ रस्ता आपला समजा 5 मीटर आहे, 5.5 मीटर आहे, मग डीपीआर मध्ये काय ठरतं की मूळ रस्त्याचं रुंदीकरण किती करायचं. समजा राजूर गाव आहे, मग यात कॉन्क्रिटीकरण करा, 10 मीटर करा, त्याला तुम्ही कडेने बिल्टअप गटर घ्या. अकोले असेल, कॉन्क्रिटीकरण करा 10 मीटर, त्याला पेव्हिंग ब्लॉक असेल, गटर असेल, तर याला TCS म्हणतो आपण, टाईप क्रॉस सेक्शन. तर असे या रस्त्याचे एकूण चार प्रकारचे TCS तयार केलेले आहेत. तर तो DPR तयार होतो. त्याच्यामध्ये रस्त्याची बाउंड्री फिक्स करणं किंवा काय यासाठी कोणत्याही प्रकारची तरतूद नव्हती, तसं नाहीये. DPRची कॉपी मी पाहिजे तर आमदार साहेबांना, माजी आमदार साहेबांना देतो. तर तो मुद्दा त्यात नव्हता. DPR मध्ये फक्त एस्टिमेट तयार केला, मूळ रस्ता किती, रुंद किती करायचा, बाजूपट्ट्या किती करायच्या, तर ही जी प्रोजेक्टची जी त्यात बाबी होतात याचा त्यात उल्लेख होता आणि त्याची किंमत त्या कन्सल्टंटला पेड झाली. आता हा DPR झालेला आहे 13-14 साली झाला, त्याची कॉपी ऑफिसमध्ये आहे, ती मी देतो. पण बाउंड्री फिक्सिंग जे आहे ना, तर ते भूमी अभिलेखच करता, आम्ही त्यात बाउंड्री फिक्सिंगसाठी घेतलं नव्हतं.
सर,
ज्यावेळी नव्याने भूसंपादन होतं, MSRDC काही ते बाउंड्री मारतं.
आमचं आंदोलन करण्याची एवढीच मागणी आहे की तुम्ही रस्ता मशिनरी कधी उतरवणार ती तारीख सांगा.
नाही साहेब, आम्ही रस्ता आता 20 तारखेला आम्ही ऍक्च्युअल काम सुरू करणार आहोत. त्याच्यापूर्वी आम्ही रस्त्याचं मार्किंग करणार. आम्हाला IRC प्रमाणे जे कर्व इम्प्रुव्हमेंट असेल, काय असेल, आम्ही त्या पद्धतीने त्याची मार्किंग करणार आहोत. आणि त्यानंतर 20 तारखेला आम्ही प्रत्यक्षात काम सुरू करणार. आता आम्ही हे पत्र जे आहे आम्ही ते आमच्या कॉन्ट्रॅक्टरला पण देणार आहे. त्याला रॉ मटेरियल, खडी, सिमेंट किंवा त्याचा प्लांट चालू करणं आणि 20ला प्रत्यक्षात काम सुरू करायचं. 3-4 दिवस काम जाणार आहे, कारण साधारण 200 मीटरची लांबी आहे. एका दिवशी तेवढं काम होणं शक्य नाही, त्याला जॉईंट द्यावे लागतात मध्ये मध्ये. तर ते काम आम्ही क्वालिटीवर 25 तारखेपर्यंत पूर्ण करू.
म्हणजे आमची हीच विनंती राहील का पुढच्या वेळेला आंदोलनाची वेळ आली नाही पाहिजे.
नाही, आता जे जे काम ते काम चांगलं करून देऊ.
मोजून घेणार मग काम सुरू करणार. मोजून मोजून घेऊन काम सुरू करणार ना सर.
आज या ठिकाणी PWDचे वरिष्ठ अधिकारी माननीय वरपे साहेब, या तालुक्याचे नवीन तहसीलदार साहेब ज्यांचं नव्यानं आज राजूरमध्ये प्रथम आगमन झालंय ते सिद्धार्थ मोरे साहेब यांचं दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांचं समस्त राजूरकरांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आंदोलनामध्ये ओघानं जर काही चुकीची भाषा आमच्याकडनं वापरली गेली असेल तर त्याच्याबद्दलही वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण तळतळाट हाच असतो की एका छोट्या गोष्टीसाठी 2 वर्ष गावाला रस्त्यावर उतरावं लागतं, मागणी करावी लागते. आमदार साहेबांना, सत्ताधारी पक्षाचे आमदार साहेब असताना आमदार साहेबांनाही लोकांच्या पाठिंब्यासाठी रस्त्यावर यावं लागतं.
आधी वाचू द्या, त्याच्यात काही त्रुटी असती तर बदले
ठीक आहे. विषय राजूर येथील अपूर्ण कॉन्क्रीट रस्ता काम पूर्ण करण्याबाबत आपले दिनांक 5/2 रोजीचे आंदोलन. महोदय, राजूर गावातील अपूर्ण रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचे काम पूर्ण करण्याविषयी आपले आंदोलन सुरू आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सदर अपूर्ण कॉन्क्रिटीकरणाची बाजू आजपासून 15व्या दिवशी बरं का, सगळेजण ऐका हा, कारण ही वेळ परत येऊ नये, पण 16व्या दिवसाची वेळ आली तर मग कुणाचंच खरं नाही हे सांगून टाकतो. 15व्या दिवशी म्हणजे दिनांक 20/2/2024 रोजी सुरू करून 4 ते 5 दिवसात म्हणजे दिनांक 25/2/2024 पर्यंत पूर्ण करण्यात येईल. तरी कृपया आपले आंदोलन मागे घ्यावे ही विनंती. माझी एकच विनंती याच्यावर की सही साहेब आपली
डेप्युटी इंजिनियर
डेप्युटी नक्की आपण त्यांच्याबद्दल नाही, माफ करा, त्यांच्याबद्दल आम्हाला विश्वास नाही.
नाही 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 माणूस
येस येस, हा म्हणजे वरपे साहेबांकडनं हमी घेतोय मी, कारण दहीफळे साहेबांनी अशी खूप पत्र दिली की आमच्याकडे फाईल तयार आहे त्याची.
नाही, शेवटचा विषय.
नक्की, ओके, thank you Varpe साहेब, आभारी आहोत. आमच्यामुळे तुम्हालाही संगमनेरहून सगळ्या बैठका सोडून यावं लागलं. माननीय तहसीलदार साहेबांनाही खरं तर आज कलेक्टर साहेबांकडे जायचं होतं, पण त्यांनाही यावं लागलं. दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना आमच्यामुळं, राजूर ग्रामस्थांमुळं थोडी गैरसोय झाली, त्याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी या आंदोलनाचा समारोप करावा.
करत असेल पण चाललोय कुठे हे विचारलं पाहिजे. आणि आपण डिग्री ज्यावेळेस शपथ घेतो त्यावेळेला काय शपथ घेतो प्रत्येकाने आधी पाहिलं पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना की किती अपप्रवृत्तीबरोबर लढायचं
विषय घ्या सर.
घेतो ना, घेतो. ऊन आहे, उन्हात आम्ही बसतोय ना.
नाही, लोकांना बाकी विद्या
संसार उद्ध्वस्त व्हायला लागले, तो पण विषय महत्वाचा.
व्यासपीठच नाही त्याचं.
आज सुद्धा ना, आज राजूरकरांनी जे काही रस्ता रोको आंदोलन केलं याचं कारण हे सरळ आहे की जवळजवळ 2 वर्षापासून वरपे साहेब तुम्ही आणि तुमच्या डिपार्टमेंटमध्ये आधी पाटील साहेब होते, त्यांच्याशी आम्ही सगळे संपर्क करत होतो, पत्र देत होतो, परंतु हा रस्त्याचा प्रश्न पुढे जात नव्हता. या रस्त्यामुळे नुसतं काय राजूरकरांचंच नुकसान होतं अशातला काही भाग नाही किंवा त्यांनाच अडचणी येतात अशातला काही भाग नाही की जे काही डांगवानातून किंवा खालून जी लोक येत आहेत त्या सगळ्यांना अडचणी निर्माण होत होत्या. आणि म्हणून आज आंदोलनाची वेळ आली. खरं तर ही आंदोलनाची वेळ यायला लागत नव्हती तहसीलदार साहेब. काल परवा जर हा प्रश्न सुटला असता तर कदाचित लोकांचा वेळ वाचला असता. त्र्यंबकच्या यात्रेला लोक निघाले, त्यांना अडचण तयार झाली नसती, बाजार करून अडचण तयार झाली. पण ह्या विषयाचं मला किंबहुना कदाचित तुम्हाला गांभीर्य नसावं असं मला वाटतंय. आणि म्हणून दहीफळे साहेब आम्ही सगळेजण म्हणजे याच्यात पक्ष सोडा, आम्ही सगळे राजूरकर किंवा डांगवानातली सगळी सगळी मंडळी आम्ही इथं उपस्थित राहिलो. विशेष म्हणजे याच्यातले आम्ही बरेच जण सत्ताधारीच आहोत, हे आमच्यासाठी खेदाची बाब आहे. आणि म्हणून तुम्ही जे काही आश्वासन दिलंय 20 ते 25 तारखेपर्यंत, त्या काळात तुम्हाला काय करायचं ते करा, आम्हाला रस्ता पाहिजे. त्यावेळेला संपूर्ण डांगवानातली लोक येऊन इथं आंदोलन करण्याची वेळ आणू नये ही तुम्हाला विनंती करतो. परत एकदा तुम्ही आलात, हा प्रश्न सोडवताय तुम्ही, मनापासून तुमचा आभार मानतो. सगळ्यांच्या वतीने त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण हा प्रश्न सुटणार.
आणि सगळ्यांनी जे काही सहकार्य केलं, मला खात्री आहे दोन्ही बाजूचे जे शेतकरी आहे जो निर्णय हे घेतील आणि तो निर्णय जो काही न्यायव्यवस्थेला धरून आहे तो घेतील, तो सगळ्यांना मान्य राहील, तेही त्याला मदत करतील आणि हा प्रश्न आपला निकाली निघेल. राजूरमध्ये येताना जी दयनीय अवस्था दिसती ती दिसणार नाही, याच्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहाल अशी तुमच्याकडनं अपेक्षा ठेवतो आणि परत एकदा सर्व अधिकाऱ्यांचा, आंदोलनकर्त्यांचा आभार मानून माझ्या वाणीला पूर्ण विराम. जय हिंद, जय महाराष्ट्र.